सहाशे रुपये कॅन्डिडेट ओपनचा असेल तर, एस सी एस टी ओबीसीचा असेल तर चारशे रुपये घेतले. म्हणजे परीक्षेत गडबड घोटाळा झाला ती तर अजून एक गोष्ट अलग आहे. अरे त्या विद्यार्थ्यांकडून, अरे गरीब आहे होते, कोण्या मंत्र्याचा पोरगा जाणार आहे का नोकरीसाठी एसटी मध्ये? तो जाणार आहे का आरोग्य विभागात नोकरीसाठी? आहे का एक माई का लाल की जो म्हणतो की माझा पोरगा क्लास थ्रीची नोकरी करे? आहे तर.
आपल्याला सरकार काय हजार रुपयाने गरीबही होत नाही आणि श्रीमंतही होत नाही. सिरियस लोक त्यात आले पाहिजे म्हणून आपण हजार रुपये ठेवतो. आता हजार रुपये देऊ नका अशी मागणी लोक करतात, ठेवू नका मागणी करतात. तेच सगळे मुलं क्लासेसला मात्र पन्नास पन्नास हजार रुपये देतात. खाजगी क्लासेसला
थांबा थांबा, उत्तर होऊ दे, उत्तर होऊ दे, बसा खाली बसा.
खाजगी क्लासेसला साहेब, बिना खाजगी क्लासेसचं कोण शिकताय तिथे पन्नास हजार? माझं म्हणणं आहे याच्या पाठीमागची भूमिका एवढीच.